दरम्यान संजय राऊतांचे प्रवीण दरेकर यांनीही कान उपटलेले आहेत. राऊतांनी नसत्या उठाठेवी बंद कराव्यात असं दरेकरांनी म्हटलंय.
मला वाटतं संजय राऊतांनी नसती उठाठेव करू नये. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. आपला वारसदार कोण तो मला ठरवता आलं नाही, म्हणून बाळासाहेबांच्या विचाराचा वारसदार एकनाथरावजी शिंदेसाहेब ठरले तरी तुम्हाला लाजा वाटत नाही. आता उबाठाचा वारसदार आदित्य ठाकरे आहे की हळूच वरुण देसाई पुढे येणार आहे की संजय राऊतच्या मनामध्ये वारसदार बनण्याचं त्या ठिकाणी स्वप्न आहे. त्याच्यामुळे तुमचं बघा.
भारतीय जनता पक्षाचं पुढचं नेतृत्व कोण असावं ही ठरवण्याची आत्ता वेळ नाही. ज्यावेळी ती वेळ येईल तेव्हा तो पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, मोठा पक्ष आहे, लोकशाही मानणारा पक्ष आहे, त्या पक्षामधले वरिष्ठ नेते बसवतील. पण याच्यावर राज्याचे प्रमुख माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी काय सांगितलंय की दोन हजार एकोणतीसचं नेतृत्व म्हणून सुद्धा आम्ही आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांकडे बघतोय. ह्या एका ओळीमध्ये त्याचं उत्तर आलेलं आहे. आणि मुळात भाजपचा निर्णय काय घ्यायचा हे ह्याच्यामध्ये ढवळाढवळ करायची संजय राऊतांना काय गरज?